देवाभाऊंनी शहाणपणा शिकावा असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharadpawar यांनी दिलाय. खरं बघायला गेलं तर पवारांच्या राजकारणामुळे सर्वाधिक शहाणपणा देवाभाऊच शिकले आहेत. म्हणून तर ते शरद पवारांच्या राजकारणाला पुरून उरले. पवारांनी भाजप शिवसेना युती तोडली. देवाभाऊंना सरकार स्थापन करूया असं सांगून दगा दिला. देवाभाऊंचे मुख्यमंत्रीपदही घालवलं. त्यातून शहाणपणा शिकून देवाभाऊ तयार झाले. इतके की त्यांनी पवारांनी स्थापन केलेलं सरकार पाडलं. उद्धव ठाकरेंकडे शिवसेना उरली नाही की शरद पवारांकडे राष्ट्रवादी काँग्रेस. देवाभाऊंना खिंडीत पकडण्यासाठी मराठा आरक्षणाचा बागुलबुवा उभा केला, पण त्यालाही देवाभाऊ पुरून उरले. आता याला देवाभाऊंचं शहाणपण नाही म्हणायचं तर नेमकं काय म्हणायचं? तरीही देवाभाऊंनी अजून शहाणपणा शिकावा असं पवारांना वाटत असेल तर तो शहाणपणा नेमका कोणता हे पवारांनी सांगायला नको का?